अहिल्यानगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यातून एक हादरून टाकणारी घटना समोर आली आहे. दृश्यम चित्रपटाची आठवण करून देत एका एकोणसाठ वर्षीय पतीनं आपल्या पत्नीची हत्या करून तिचा मृतदेह शेतात गाडला. जवळपास एक महिन्यानंतर या गुन्ह्याचा उलगडा झाला आणि आरोपी पतीला अटक करण्यात आली. या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. राहुरी तालुक्यातील वाबळेवाडी येथील एका छप्पन वर्षीय महिला चौदा जून दोन हजार पंचवीस रोजी बेपत्ता झाल्याची तक्रार तिच्या मुलीनं राहुरी पोलीस स्टेशन ठाण्यात दाखल केली होती. तिचा पती एकोणसाठ वर्षीय बबनराव वाबळे याने पोलिसांना सांगितले की त्याची पत्नी कोणालाही न सांगता निघून गेली आहे. सुरुवातीला पोलिसांनी हरवल्याची तक्रार नोंदवून तपास सुरू केला. पोलिसांनी बबनराव आणि त्यांच्या कुटुंबांची चौकशी केली. बबनरावाचे वर्तन संशयास्पद वाटू लागले. तो सतत आपल्या बोलण्यात विसंगती दाखवत होता आणि प्रश्नांची उत्तरे टाळत होता. पोलिसांना त्यांच्यावर संशय आला. संशयाची पाल चुकचुकली आणि उलगडा झाला. पोलीस निरीक्षक प्रमोद वाघ यांच्या पथकाने या प्रकरणाचा सखोल तपास सुरू केला. त्यांनी तांत्रिक विश्लेषण म्हणजेच कॉल रेकॉर्डिंग आणि लोकेशन डाटा आणि गुप्त माहितीचा आधार घेतला. बबनराव वारंवार एकाच शेतात जात असल्याचं आणि तिथे काहीतरी लपवत असल्याचं पोलिसांच्या निदर्शनास आले. दृश्यम चित्रपटात जसे विजय साळगावकर पुरावे लपवण्यासाठी सतत धडपड करत असे, तसंच बबनरावही करत होते. पोलिसांनी बबनरावांना ताब्यात घेऊन कसून चौकशी केली. सुरुवातीला त्यांनी उडवाउडवीचे उत्तरं दिले, पण कठोर चौकशी अंती त्यांनी आपला गुन्हा कबूल केला. त्यांनी सांगितले की चौदा जून रोजी घरगुती वादातून त्यांनी पत्नीची हत्या केली. हत्येनंतर कोणालाही संशय येऊ नये म्हणून त्यांनी मृतदेह घरापासून काही अंतरावर असलेल्या आपल्याच शेतात गाडला. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ शेतात जाऊन जेसीबीच्या साहाय्याने खोदकाम केले असता मृत महिलेचा मृतदेह आढळून आला. मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवला. या घटनेचा दृश्यम चित्रपटाशी साम्य अंगाने दिसत आहे. चित्रपटाप्रमाणेच आरोपींना मृतदेह गाडून पुरावा नष्ट केल्याचा प्रकार या ठिकाणी घडला आहे. त्यांनी कोणालाही संशय येऊ नये यासाठी अनेक प्रयत्न केले. चित्रपट जसं कुटुंबीय वडिलांना पाठिंबा देतात, तसंच या प्रकरणातही सुरुवातीला कुटुंबाने काहीच माहिती नसल्याचं त्यांनी सांगितलं. चित्रपटाप्रमाणेच पोलिसांनी संशयामुळे आणि तांत्रिक पुराव्याच्या आधारावर आरोपीपर्यंत पोहोचले. या घटनेने पुन्हा एकदा नात्यामधील गुंतागुंतीमधून आणि त्यांचे गंभीर परिणाम समोर आणले आहेत. तसंच गुन्हे कुठलाही असू द्या, कितीही चातुर्याने केला असू द्या, तो पोलिसांच्या तपासामुळे उघडकीस येतातच, हे देखील यातून सिद्ध झाले आहे. बबनराव वाबळे याला अटक करण्यात आली असून त्याच्यावर हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
आणि पुढील कायदेशीर प्रक्रिया सुरू आहे. या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर Houde Charcha चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.